बद्दल.
Satish Bhosale यांना वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जी C C T V बंद करून मारहाण केली होती आणि त्यांना जे टॉर्चर केलं होतं की गुन्हा कबूल कर नसता मी तुझ्या घराच्या तिथं बॉम्ब रायफल ठेवून तुला मी नक्षलवादी घोषित करील, त्या संदर्भामध्ये आम्ही माननीय अधीक्षक साहेबांना कायदेशीर तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीमध्ये सतीश भोसले यांच्या कुटुंबासह जीवाला धोका आहे फॉरेस्टर अधिकाऱ्यांकडून, त्यांना संरक्षण द्यावं आणि Amol Garkal व इतर चार अधिकारी यांच्यावरती कायदेशीर कार्यवाही करावी, या संदर्भामध्ये आम्ही तक्रार दिलेली आहे.
यानंतर तुम्ही तुमची पुढची प्रक्रिया काय असणार आहे, पुढची मागणी काय असणार?
जर माननीय साहेबांनी आमची तक्रार जर गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही हायकोर्टामध्ये न्याय मागण्यासाठी जाणार आहोत. सतीश भोसले यांना वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जी C C T V बंद करून मारहाण केली होती आणि त्यांना जे टॉर्चर केलं होतं की गुन्हा कबूल कर नसता मी तुझ्या घराच्या तिथं बॉम्ब रायफल ठेवून तुला मी नक्षलवादी घोषित करील, त्या संदर्भामध्ये आम्ही माननीय अधीक्षक साहेबांना कायदेशीर तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीमध्ये सतीश भोसले यांच्या कुटुंबासह जीवाला धोका आहे फॉरेस्टर अधिकाऱ्यांकडून, त्यांना संरक्षण द्यावं आणि Amol Garkal व इतर चार अधिकारी यांच्यावरती कायदेशीर कार्यवाही करावी, या संदर्भामध्ये आम्ही तक्रार दिलेली आहे.
यानंतर तुम्ही तुमची पुढची प्रक्रिया काय असणार आहे, पुढची मागणी काय असणार?
जर माननीय साहेबांनी आमची तक्रार जर गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही हायकोर्टामध्ये न्याय मागण्यासाठी जाणार आहोत.